दिवाळी स्पेशल फराळामध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी ओठाने खाता येईल इतकी खुसखुशीत karanji. करंजीचे वरील आवरण साठा न वापरता कोणतेही लेयर्स न पाडता देखील छान खुसखुशीत खारीसारखे होते. करंजीच्या आवरणाचे पीठ मळताना त्यामध्ये आपण एक सिक्रेट जिन्नस देखील घालणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. नेहमी एकाच प्रकारचे रव्याचे सारण करण्यापेक्षा त्यामध्ये दोन हे सिक्रेट जिन्नस जरूर घाला, सारण खूप चविष्ट असे होते. तर चला वेळ न घालवता आपण लगेच या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण करंजीसाठी पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी एका ताटामध्ये 2 वाटी चाळून घेतलेला मैदा. आता karanji छान खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये ज्या वाटीने मैदा घेतला त्या वाटीने पाव वाटी बारीक रवा. बारीक रवा नसेल ना तर ह्या ठिकाणी जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून घातला तरीही चालेल. चिमूटभर मीठ. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तो सिक्रेट जिन्नस म्हणजे 1 चमचा पिठी साखर. पिठी साखर घातल्यामुळे करंजीला कलर खूप सुंदर असा येतो. आता साठा न वापरता देखील karanji छान खुसखुशीत होण्यासाठी पोह्याच्या चमच्याने 4 चमचे साजूक तूप मी कडकडीत गरम करून आता ते मैद्यामध्ये घालून घेतलेले आहे. आता तूप गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साजूक तूप घातल्यामुळे karanji छान खुसखुशीत अशी होते, अजिबात karanji कडक अशी होत नाही. तूप व्यवस्थित हाताने मैद्याला लागल्यानंतर अशा प्रकारे मैद्याची मूठ वळली ना तर समजायचं आपण जे तुपाचे मोहन घातलेले आहे ना ते अचूक असे त्याचे प्रमाण आहे. आता घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. करंज्या किती करायच्या आहे ना त्यानुसार सर्व साहित्य घ्यावं. सर्व तूप मैद्याला व्यवस्थित लागल्यानंतर ज्या वाटीने मी मैदा घेतला ना त्याच वाटीने एक पाणी घेतलेले आहे, परंतु सर्व पाणी एकदाच न घालता थोडे थोडेसे पाणी घालून आपण हलकंसं घट्टसर असं हे पीठ मळून घेणार आहोत. पिठाचा अंदाज घेत घेतच त्यामध्ये पाणी घालावे. मी दाखवल्याप्रमाणे एकदा karanji अशा प्रकारे केली ना तर परत परत कराल. नेहमीची रव्याची करंजीपेक्षा ही karanji चवीला देखील खूप भारी लागते. चपातीपेक्षा हलकंसं घट्टसर आणि छान मऊसर असं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्यावरती झाकण ठेवून आपण एका तासासाठी छान पीठ भिजवून घेऊयात. एका वाटीमधील जवळपास या ठिकाणी मला पाऊण वाटी पीठ मळण्यासाठी पाणी लागले. मैद्याच्या क्वालिटीनुसार तुम्हाला थोडंसं कमी किंवा जास्त पाणी लागू शकतं. एकीकडे पीठ मळून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला आपण करंजीसाठी सारण तयार करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घालून हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत ह्या ठिकाणी मी छान भाजून घेतले.
खोबरे लगेच करपले जाते म्हणून सतत परततच हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत मी भाजून घेतलेले आहे. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून अर्धा कप बारीक रवा घालून घेऊयात. आता बारीक रवा नसेल ना तर जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून घातला तरीही चालेल. सुरुवातीला तुपामध्ये 5 मिनटं सतत परतत हा रवा आपण भाजून घेऊयात. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करायला विसरून जाता, म्हणूनच आता लक्षात आलं तर लगेच लाईक देखील करून टाका आणि रेसिपी आवडली असेल ना तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. रव्याला अजिबात लालसर असा रंग काढू नये. हलकासा रवा भाजून झाल्यानंतर मध्यभागी 2 चमचे साजूक तूप घालून घ्यावे. आता त्यामध्ये साधारणपणे 2 चमचे बदामाचे काप, 2 चमचे काजूचे काप, 1 चमचा चारोळे, 1 चमचा खसखस. आता सुरुवातीला सांगितलेले 2 सिक्रेट जिन्नस म्हणजेच 2 चमचे चणाडाळीचं पीठ आणि 2 चमचे दूध पावडर. ह्या 2 जिन्नसामुळे सारणाला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे अजिबात हे दोन्ही जिन्नस स्किप करू नका. आता दूध पावडर घालायची नसेल ना त्यामध्ये साधारणपणे 4 चमचे खवा घातला तरीही चालेल, परंतु खवा घातला तर अजिबात ह्या करंज्या जास्त दिवस टिकणार नाही. सर्व जिन्नस घातल्यानंतर फक्त 5 मिनिटे भाजून घ्यावं. जे भाजलेलं सुकं खोबरं होतं ना ते हातानं थोडंसं मी क्रश करून घेऊन आता त्यामध्ये जो रवा भाजून घेतलेला आहे ना तो घालून घेऊयात. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर चिमूटभर मीठ, थोडंसं मीठ घातलं ना तर गोडाच्या पदार्थाची चव दुपटीने वाढते. 1 चमचा वेलची पूड, अर्धा कप मिक्सरला फिरवून घेतलेली साखर म्हणजेच पिठी साखर. मिश्रण हलकंसं थंड झाल्यानंतरच त्यामध्ये पिठी साखर घालून घ्यावी. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी आपलं चविष्ट आणि 2 ते 3 महिने टिकणारं करंजीचं सारण तयार झालेलं आहे. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हे सारण भरून ठेवून कधी देखील karanji करू शकता. साधारणपणे 1 तासानंतर पीठ देखील छान मऊसर असं भिजलेलं आहे. आता करंजीचं पीठ मळताना खूप कडक किंवा पातळ असं झालं ना तर karanji खूप कडक अशी होते आणि महत्त्वाचं म्हणजे karanji तेल देखील खूप पिते. मी दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे हे पीठ हातावरती मळून घ्यावं. पीठ मळून झाल्यानंतर त्याचे 2 गोळे करून एका गोळ्याचा आता आपण करंजीसाठी रोल करून घेऊयात. जो उरलेला गोळा आहे ना तो कडक होऊ नये म्हणून त्यावरती सुती कापड झाकून ठेवावं. मैद्याचा हवेशी संपर्क आल्यानंतर लगेच पीठ घट्ट पण होतं आणि त्याला क्रॅक जातात. आता karanji कितपत लहान किंवा मोठी करायची आहे त्यानुसार गोळे करावेत.
मी घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणामध्ये मध्यम आकाराच्या 35 ते 40 करंज्या तयार होतात. गोळे तयार झाल्यानंतर ते एकमेकाला चिकटू नये म्हणून त्यावरती आपण थोडासा मैदा भरभरून घेतलेला आहे. गोळे कडक होऊ नये म्हणून त्यावरती देखील आपण झाकण ठेवून घेऊयात. लाटी लाटताना ती मैद्यामध्ये घोळवून लाटली ना तर अजिबात लाटी लाटताना ती खाली चिकटत नाही. आलटून पलटून आपण लाटी छान पातळसर अशी लाटून घेऊयात. खूप जाड अशी लाटी लाटून घेतली ना तरी देखील karanji खुसखुशीत होत नाही, म्हणून शक्य तितकी पातळसर अशी लाटी लाटून घ्यावी. छान पातळसर अशी लाटी लाटून झाल्यानंतर आपण त्यामध्ये साधारणपणे 2 चमचे सारण घालून घेऊयात. आता तुम्ही लाटी किती मोठी लाटली ना त्यानुसार सारण आतमध्ये तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतं. सारण भरून झाल्यानंतर लाटीच्या कडेला पाणी लावून घेतल्यानंतर karanji तळताना अजिबात तेलामध्ये फुटत नाही. दूध लावलं ना तर कधीकधी karanji तेलामध्ये फुटली जाते, त्यामुळे शक्यतो पाणीच लावून घ्यावं. चला तर आता आपण चिरणीने karanji कट करून घेऊयात. एक ताटभर करंज्या करून घेतल्यानंतर लगेच त्या तेलामध्ये तळून घ्याव्यात, परंतु करंज्या झाल्यानंतर त्या अशाच उघड्या न ठेवता त्यावरती कॉटनचा कपडा झाकून ठेवा, त्यामुळे अजिबात karanji ही कडक होत नाही. समजा karanji कडक झाल्यानंतर तुम्ही तेलामध्ये तळायला गेलात ना तर हवी तशी karanji फुलत देखील नाही आणि महत्त्वाचं म्हणजे karanji तळताना त्याला तडे जातात. करंजीसाठी खूप मोठ्या आचेवरती तेल गरम न करता मध्यमच आचेवरती हलकंसं गरम केलेलं तेल असावं. मावेल तेवढ्या करंज्या तेलामध्ये घालून झाल्यानंतर मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे झाऱ्याच्या साहाय्याने करंजीवरती तेलाचा शिडकाव करून घ्यावा. आलटून पलटून दोन्ही बाजूने karanji आपण हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. karanji तळताना खूप डार्क असा ब्राऊन रंग काढला ना तर काय होतं, karanji आपण जेव्हा तेलामधून बाहेर काढतो ना तेव्हा देखील करंजीची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि त्यामुळे करंजीला खूप डार्क ब्राऊन रंग येतो. म्हणून अशा प्रकारे हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत सर्व करंज्या तळून घ्याव्यात. करंजीच्या आवरणामध्ये पिठी साखर घातल्यामुळे कलर पहा किती सुंदर असा करंज्यांना आलेला आहे आणि एकही karanji तेलामध्ये फुटलेली देखील नाही. साठ्याचा जराही वापर न करता छान खारीसारख्या खुसखुशीत आणि पदरवाल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील मी दाखवल्याप्रमाणे नक्की करंज्या करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. अशाच दिवाळीच्या भरपूर साऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील जरूर पहा. चला भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये.